हे नवीन बोंड आता हे चांगलं आहे ना.
हो.
हे नवीन बोंडामध्ये आता समजा नाही आहे सध्या.
हो.
म्हणजे हे जे शेवटी शेवटी पाऊस पडते की नाही त्याच्यामुळे या रोगाचा प्रादुर्भाव काळ्या जमिनीमध्ये अधिक आहे.
जास्ती.
आणि समजा जे काय आपण पारंपरिकमध्ये करतो, समजा जर 40 बोंड लागली, 40 बोंड खराब झाले तर कापूस होणार नाही ना.
नाही.
या पद्धतीमध्ये 300-400 बोंड लागली, समजा 200-300 बोंड लागले, सरासरी 150-200 जरी लागले आणि त्याच्यातले 40-50 जरी फुटले ना तरी जे काय आपण पारंपरिक पद्धतीत कापूस घेतो की नाही त्याच्यापेक्षा 3-4 पटीने जास्त होतो.
जबरदस्त जास्ती जास्त होते.
जे आपण पारंपरिकमध्ये हा रोग कोण्या शेतामध्ये येणार आहे असं नाही का बुवा हा तुम्ही वेगळी शेती केली तुमच्या शेतात येणार नाही, वेगळं अंतर लावलं, सुरुवातीला कापूस लावला नाही, लेट कापूस लावला, लवकर काढला, असं काही नाही. त्याच्यामध्ये विद्यापीठ सांगते सर्व चुत्या बनवायचं. सुरुवातीला कापूस जर आपण लवकर लावला आणि उशिरा काढला तरच कापूस परवडेल आपल्याला. म्हणजे एक वर्ष कापूस ठेवला तर पुरते.
हो.
म्हणजे कमीत कमी कापसाच्या 12-13 वेचा व्हायला पाहिजेत आणि 11-12 महिने कापूस उभा राहायला पाहिजे शेतात तर पुरते. नाहीतर 3 आणि 4 क्विंटल म्हणलं तर काय पुरत नाही आपल्याला.
नाही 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 नाही, खर्चालाच नाही पुरत.
पुरत नाही. खर्चाला नाही.
हा, खर्चाला पुरत नाही ना.
बांबूशिवाय 11-12 महिने राहत नाही.
हां हां, 12 बांबू बहानच आहे.
हम्म.
हे तुम्हाला 10-15 क्विंटल याच्यात एक्स्ट्रा वाढायला, 60% उत्पादन वाढायला बांबूमुळं.
हो हो ना.
हे जर बांधला नसता आपण तर अर्ध्यातच मोडून पडला असता.
हा, पडला तो पडलाच ना ताट.
मोडून पडलं.
आता हे आपण अर्ध्यात म्हणजे वरून समजा मोडलं समजा आणि याचा फळफांद्या पाहा ना किती आहे, हे फांद्या मोजणं होतील का?
हो हो हो. हे फांदे आहे ना हे.
आणि या दोन फळफांद्यातलं अंतर एकदम एकदम हा,
अंतर हे हे अंतर आहे ना
हो
एकदम
तुम्हाला
हो हो.
जवळजवळ आहे की नाही. हे तुमचं खत जास्त झालं की अंतर लांब पडते, त्याच्यामुळे दोन फळफांद्यातलं अंतर एकदम जवळ यायला पाहिजे.
हो हो.
50, 55, 60, 70 पर्यंत फळफांद्या लागायला पाहिजे. 50 फांद्या म्हणलं, 5 बोंड म्हणलं तर जवळपास 250 बोंड व्हायले कमीत कमी.
250 बोंड होते. 250 बुडाला आरामात कमी कमी 30 किलो कापूस नाही.
हां,
बरं, याचं खताचं नियोजन कसं काय आहे म्हणा?
खत सुरुवातीला 10-26 असते. आता आपण मार्चमध्ये काय करा, पहिले शेणखत तयार करा.
हो.
सावलीखाली नेऊन शेणखत एका ट्रॉलीला एकच, एका एकरला एकच ट्रॉली शेणखत लागते. सावलीखाली नेऊन ढीग मारा, त्याच्यावर 2-3 दिवस पाणी मारा. जे काही त्यातली उष्णता गरम असते ते संपूर्ण
हो.
ते निघून निघून.
निघून जाते. म्हणजे मधात हात टाकून पाहायचा, उष्णता एकदम थंड झाली की असं त्याच्यावर आपल्याला प्रक्रिया करायची असते. प्रक्रिया करताना काय करायचं, प्रति 200 लिटर पाण्यामध्ये ट्रायकोडर्मा 4 किलो, रायझोबियम 4 किलो, ॲझोटोबॅक्टर 4 किलो आणि PHB 4 किलो हे प्रति 200 लिटर पाण्यामध्ये 4-4 किलो टाकायचं आणि त्या शेणखतावर जमा असं गोल हे करून त्याच्यावर पाणी शिपडायचं समजा, म्हणजे असं ढीग करून
जे.
हो.
त्यावर फ्लॅट करायचं असं आणि त्याच्यावर पाणी सोडायचं.